वरळीच्या NSCI डोममध्ये शिवसेनेचा मेळावा, मुख्यमंत्री eknath shinde करणार मार्गदर्शन, तर शिवसेनेच्या उमेदवारांची यादी जाहीर होणार. सिल्वर ओकवर मविआ नेत्यांची आज बैठक, बैठकीसाठी वंचितला आमंत्रण नाही, जागा वाटपावर अंतिम निर्णय होणार. uddhav thackeray कोल्हापूर सांगली दौऱ्यावर, कोल्हापुरात छत्रपती शाहू महाराजांची घेणार भेट, तर सांगलीमध्ये चंद्रहार पाटलांसाठी घेणार सभा. खासदार उदयनराजे तातडीने uddhav thackeray कोल्हापूर सांगली दौऱ्यावर, कोल्हापुरात छत्रपती शाहू महाराजांची घेणार भेट, तर सांगलीमध्ये चंद्रकांत पाटलांसाठी घेणार सभा. खासदार उदयनराजे तातडीने दिल्लीत दाखल, उमेदवारीबाबत अमित शहांसोबत करणार चर्चा, सूत्रांची न्यूज 18 लोकमतला माहिती. काँग्रेस राज्यात 18 जागा लढणार, काँग्रेसच्या बैठकीमध्ये शिक्कामोर्तब, आज उमेदवारांची नावं जाहीर होण्याची शक्यता. आमच्याकडे तिसऱ्या टर्मच्या पहिल्या 100 दिवसांचा प्लॅन तयार, नेटवर्क 18च्या रायझिंग भारत समिटमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींचं महत्त्वाचं विधान. मोदींच्या गॅरंटीला जाहिरातीची गरज नाही, देशातील जनतेचा मोदींच्या गॅरंटीवर विश्वास, पंतप्रधान मोदींचा विरोधकांवर हल्लाबोल. 2014 पूर्वीचं सरकार देशातील भ्रष्टाचार लपवण्यात मग्न होतं, मात्र आता आमच्या सरकारच्या काळात भ्रष्टाचाऱ्यांवर मोठी कारवाई, पंतप्रधान मोदींचा विरोधकांना टोला.